मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
भाजप शिवसेना युती उमेदवार प्रतापराव जाधव यांना लाखोंचा लीड न भेटला हजारोंच्या लीडनं प्रतापराव जाधव हेच विजयी होतील असं भाकीत सिटी न्यूज टीमनं या अगोदरच आपल्या बातमीपत्रातून जाहीर केलं होतं. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव आणि महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्यामध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये चांगलीच लढत झाल्याचं पाहायला मिळालं. अधिकृत घोषणेपूर्वी प्रतापराव विजयी झाले असल्याचं समजताच प्रतापराव जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर घेत गुलाल उधळत जल्लोष साजरा केला. बुलढाणा जिल्ह्याचे चौकार मारलेले भाजप शिवसेना विजयी खासदार प्रतापराव जाधव यांचा विजय निश्चित बोलताना बुलढाणा अर्बन सर्वेसर्वा राधेश्याम चांडक, बुलढाणा खासदार प्रतापराव जाधव आणि बुलढाणा धडाकेबाज आमदार संजूभाऊ गायकवाड पत्रकारांना माहिती देताना.
नाही, मोदी सरकार निवडून येणारच आहे, त्याला एक्झिट पोलची आवश्यकताच नाही आहे. सगळीकडनं सर्वसामान्य लोकांची मोदी साहेबांच्या बद्दल एक सिंपती होतीच, परंतु महाराष्ट्रात जो काही फटका बसणार आहे यांना, तो मुख्य कारण म्हणजे शेतमालाचे भाव. त्यांचं कांद्याचं धोरण चुकलेलं आहे. साधारण माणसाला असं कळतं की बाबा आता कांदा निर्यात बंदी आणि ऐनवेळी केली, तिथे बंदरावर ते 200-300 ट्रक अटकलेले होते, म्हणजे चुकीचं आहे ना सगळं. त्यानंतर तेलाचे डाळीचे भाव वाढू नये म्हणून मग त्या हिशोबाने कधी एक्सपोर्ट ड्युटी लावायची, कधी इम्पोर्ट ड्युटी लावायची. फक्त इथला वोटर नाराज होऊ नये म्हणून शेतमालाचे भाव वाढू नये, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं खूप.
बुलढाण्याबद्दल काय वाटतं, कोण निवडून येणार?
बुलढाण्यामध्ये टफ फाईट आहे आणि कधी कधी असं वाटतं मशाल येईल, कधी कधी असं वाटतं धनुष्य येईल, परंतु आता एक्झिट पोलच्या अंदाजावरून असं वाटतं की इथे धनुष्य यायला पाहिजे असं वाटतं.
कसं पाहता?
आता काय महाराष्ट्राबद्दल कोणाबद्दल काय बोलावं हे समजत नाही. एकतर यावेळेस सगळ्याच राजकीय नेत्यांची भाषणाचा दर्जा इतका घसरला होता, इतका घसरला होता की टीव्हीवरच्या बातम्या किंवा भाषण ऐकण्याची इच्छा होत नव्हती आणि एकंदर सगळ्याच लोक नाराज होते. की ज्या प्रकारची इतक्या प्रकारची खालची भाषा भाषणामध्ये आजपर्यंत कधी वापरली गेली नाही, इतकी म्हणजे लेवलच्या खाली सगळ्यांनी शब्द वापरले. आता असे शिकलेले लोक जर असे करायला लागले तर सामान्य माणसाने काय करावं? त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काय होईल काही सांगताच येत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये जे विरोधी पक्षाचे लोक एवढे निवडून येत आहेत त्याचं कारण तेच आहे ना, लोकांना हे फोडाफोडी आवडलेली नाहीये. त्यानंतर हा जो काही प्रकार ठीक आहे, लोकांनी गुन्हे केले असतील, ईडीचा अतिरेक सगळ्यांना वाटतो, सगळ्याच जो लोकांना मोठमोठ्या लोकांना अटक होते. आता चुका कोण करते, सगळेच चुका करतात, परंतु अशा प्रकारे कोणाकडनं बदला घेणं हे काही पटत नाही. आता मी स्वतः कट्टर भाजपचा माणूस आहे, पण मला सुद्धा असं वाटतं कधी कधी किंवा हे सगळं काही चाललेलं आहे हे काही चांगलं नाही आहे म्हणून.
भाजप सगळ्यात मोठा पक्ष.
लक्षात घेतलं ना, आताचा जो लीड वाटतो तो कमी असण्याचं काय कारण?
असं हे पहा, याचं मागच्या वर्षीपेक्षा लीड कमी होण्याचं कारण म्हणजे काही विरोधी उमेदवारांनी शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये भावनिक भाषणं त्या ठिकाणी केले, भावनिक मुद्दे उचलले. स्थानिक प्रश्नाला, ही देशाची निवडणूक असताना स्थानिक प्रश्नाला वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं आणि त्याच्यामध्ये साधासुधा भोळा भाबडा शेतकरी यांना त्यांनी त्या ठिकाणी भावनात्मक करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्यामुळं थोडं मताधिक्य आमचं या ठिकाणी कमी होताना दिसते आहे. पण पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी आणखीन चांगलं भरीव कार्य करून त्या ठिकाणी या लोकांना पुन्हा सोबत घेऊन पुढच्या राजकारणामध्ये पुढचे 5 वर्ष आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू.
तुम्हाला लीड कमी भेटली.
च्या विजयामुळे खासदार प्रतापराव जाधवांनी चौकार तर मारलेला आहे आणि नरेंद्र मोदी पण त्या ठिकाणी हॅट्रिक पुरी करणार आहेत. आजची ही निवडणूक तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी अनुभवली ना. ग्रामपंचायत आणि नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका जशा होतात तशा निवडणुका 50-50 फरकांच्या मताने, 1000 फरकाच्या मताने, 2000 फरकाच्या मताने मागे पुढे मागे पुढे अगदी टसल सगळीकडे त्या ठिकाणी झाली. आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही शिवसेना म्हणून 15 जागा आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी लढल्या आणि आम्हाला खूप मोठा अभिमान आहे की आम्ही 5 जागा मोठ्या फरकाने जिंकत आहोत आणि बाकी ठिकाणी आम्ही काटेची टक्कर ही विरोधकांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब गटा साहेबांनी मागच्या वेळेला त्यांचे 19 खासदार होते, पण त्यांना त्यांचे 19 जागा टिकवता आल्या नाही. त्यांना केवळ 11 जागेवर त्या ठिकाणी 10-11 जागेवर समाधान मानावं लागून आलेलं आहे आणि हे त्यांचं प्रचंड मोठं अपयश आहे आणि आमचा खूप मोठा विजय त्या ठिकाणचा आहे. आम्ही शून्यातनं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. काँग्रेसला मात्र मागच्या वेळेला 1 जागा होती आणि यावेळेला त्यांना 10 जागा मिळताना दिसतात. याचा परिणाम आमचे चुकीचे पडलेले उमेदवार, बाहेरून टाकलेले उमेदवार, वारंवार वारंवार 5-5, 6-6 टन तेच उमेदवार, त्यांच्याबद्दल असलेली अँटी इन्कम्बन्सी याचा हा परिणाम आहे. त्याच्यामुळे काँग्रेस किंवा इतरांनी असं समजू नये की हा फार मोठा त्यांचा विचाराचा आहे. हे सगळं आमच्यात सगळ्या काही चुका ज्या झालेल्या आहेत त्याचा हा परिणाम आहे.
बुलढाण्यात प्रतापराव जाधवांचं जे मताधिक्य आहे ते घटलेलं आहे, त्याचं कारण काय असू शकतं?
मताधिक्य घटण्याचं कारण एकतर वंचितचा प्रभाव, मागच्या वेळेला 174 त्यांनी मतं घेतली, यावेळेला एवढी मतं घेतली नाही. दुसरा विषय, अपक्ष लोकांनी देखील आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात आमच्या मतांचा आमचे लचके तोडलेले आहेत, त्याच्यामुळे हा लीड या ठिकाणी कमी झाला. मतदार यादीमधल्या मतदारांचा घोळ, एकीकडे उबाठाचा जो काही मतदार आहे हा मतदार 90% तो बाहेर पडला. आमचा मतदार जो आहे हा 30%च्या 7-5, 40%च्या पुढे काही बाहेर घराच्या बाहेर पडला नाही. अनेक आमच्या मतदारांची नावं मतदार यादीतून डिलीट केलेली होती. कमीत कमी 50,000ची वर नावं ही डिलीट त्या ठिकाणची आमच्या मतदारांची होती. हे सगळ्या परिणाम, हा सगळ्या गोष्टीचा परिणाम हा या आमच्या विजयाच्या फरकाच्या अंतरावर झालेला आहे.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.